आजपासून नवरात्र सुरू होत आहे, तर नवरात्रात नऊ दिवस परिधान करायचे कोणते रंग आहेत ते आपण बघूयात. ह्या शुभ रंग परिधान केल्यामुळे नक्कीच तुम्हाला मनशांतता किंवा देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. जर आपल्या घरामध्ये तो रंग असेल, तुमच्याकडे तो उपलब्ध असेल तर तुम्ही ते रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. नसेल तर कोणताही शुभ रंग परिधान करणे शुभच ठरते. शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. चला तर बघूयात कोणते नऊ रंग आहेत जे आपल्याला या वर्षी परिधान करायचे आहेत. तर पिवळा रंग हा गुरुवारी म्हणजे आज पहिला रंग पिवळा आहे. या दिवशी पिवळा रंग परिधान करणे शुभ ठरेल. पिवळा रंग हा गुरुवारी परिधान केला जातो. आनंद आणि उत्साहाचे प्रतीक असल्यामुळे आणि पिवळा रंग घालून तुम्ही नवरात्र साजरे केल्यास व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. पिवळ्या रंगाबद्दल आपण हे महत्त्व पाहिलेले आहे. त्यानंतर दुसरा रंग तो म्हणजे चार ऑक्टोबर रोजी वार शुक्रवार, हिरवा रंग. शुक्रवारी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी हिरवा रंग धारण करावा. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि शांतता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा नवा आरंभ आणि आशेचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. या रंगाचे कपडे घालून तुम्ही देवीची पूजा केल्यास जीवनात नवीन सुरुवात होते आणि समृद्धी येते. त्याचबरोबर शुक्रवारी हिरवा रंग परिधान करणे हे खूप शुभ ठरेल. त्यानंतर तिसरा तो म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार, रंग करडा रंग. शनिवारी नवरात्राचा तिसरा दिवस करडा रंग हा त्या दिवशी परिधान करायचा आहे. करडा रंग हा संतुलित भावनांचा प्रतीक आहे आणि व्यक्तीला जमिनीवर राहण्याचे स्मरण देतो. हा रंग शांततेचा आणि विनम्रतेचा प्रतीक आहे. तुम्ही या दिवशी करडा रंग परिधान करू शकता. हा रंग आपल्याला गंभीर आणि स्थिर बनवतो. त्यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार रविवार, नारंगी रंग. रविवारी नवरात्राच्या चौथ्या दिवशी नारंगी रंग परिधान करावा. नारंगी रंग हा ऊर्जेचे आणि उष् उष्णतेचे प्रतीक असल्यामुळे हा रंग तुम्हाला व्यक्तीला उत्साही बनवतो आणि सकारात्मक बनवतो. नारंगी रंगाने देवीची पूजा केल्यास व्यक्तीला उत्साह आणि जीवनात नवीन शक्ती मिळते. त्यानंतरचा पाचवा रंग आहे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार, या दिवशी रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा पवित्रतेचा आणि निष्कलंकतेचा प्रतीक आहे. या दिवशी पांढरा रंग धारण केल्याने व्यक्तीला आंतरिक शांती आणि सुरक्षिततेची भावना मिळते. देवीच्या कृपेने आपले जीवन शांत आणि आनंदमय होते. त्यामुळे हा रंग परिधान नक्की करावा. त्यानंतरचा नवरात्रीचा सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार मंगळवार, रंग आहे लाल रंग. मंगळवारी नवरात्रीच्या सहाव्या दिवशी लाल रंग धारण करावा. लाल रंग हा प्रेम, शक्ती आणि जोशाचे प्रतीक आहे. देवीला अर्पण केलेली चुनरी ही लाल रंगाचीच असते, त्यामुळे हा रंग विशेष मानला जातो. या दिवशी लाल रंग घालून देवीची पूजा केल्याने तुम्हाला ऊर्जा आणि जिवंतपणा मिळतो, म्हणजेच आयुष्यात उत्साह राहतो. त्यामुळे हा रंग नक्की या दिवशी परिधान करावा.
त्यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस, वार बुधवार, नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या दिवशी शाही निळा रंग. बुधवारी नवरात्रीच्या सातव्या दिवशी शाही निळा रंग धारण करावा. हा रंग संपन्नता आणि शांततेचे प्रतीक आहे. निळा रंग धारण केल्याने तुम्ही एक वेगळ्या प्रकारच्या आनंदाची अनुभूती घेता. निळा रंग तुमचा विश्वास आणि सुसंवाद निर्माण करतो, त्यामुळे हा रंग नक्की परिधान करावा. त्यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार गुरुवार, या दिवशी गुलाबी रंग परिधान करावा. गुरुवारी नवरात्रीच्या आठव्या दिवशी गुलाबी रंग धारण करा. गुलाबी रंग हा प्रेम आणि आपुलकी आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. हा रंग व्यक्तीला आकर्षक आणि सोहळ्याच्या वातावरणात सामील होण्याचे योग्य बनवतो. गुलाबी रंग घालून देवीची पूजा केल्याने तुम्हाला त्याचे विशेष आशीर्वाद मिळतील. त्यानंतर नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वार शुक्रवार. शुक्रवारी नवरात्राच्या नवव्या दिवशी जांभळा रंग धारण करावा. जांभळा रंग हा समृद्धी, वैभव आणि ऐश्वर्याचे प्रतीक आहे. जांभळा रंग धारण केल्याने देवीचे वैभव आणि संपत्ती तुम्हाला लाभते आणि तुम्हाला देवीचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. या रंग तुमच्या जीवनात आलिशान आणि समृद्धीची अनुभूती देतो, त्यामुळे देवीच्या आशीर्वादाने तुम्हाला वैभव नक्कीच प्राप्त होईल. तर जांभळा रंग परिधान करावा. हे रंग परिधान करण्यामागे तुम्हाला नवीन नवीन रंगाचे कपडे घालून नवरात्र उत्सव साजरा केल्याचे एक वेगळी अनुभूती मिळेल, त्यासाठी हे रंग परिधान करावे. त्याचबरोबर नवनवीन प्रत्येक रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्याला मनशांती मिळेल, कारण आपण वेगवेगळी अनुभूती घेतो. दररोज आपण नवनवीन रंगाचे कपडे घालून उत्साहाने नवरात्र नवरात्राचे नऊ दिवस साजरे करण्यासाठी ह्या रंगांचे महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्याकडे हे रंग असतील तर नक्कीच घाला, नसेल तर तुम्ही स्वच्छ कोणत्याही चांगल्या रंगाचे वस्त्र परिधान करून नवरात्र साजरे करू शकता. त्याचबरोबर काळा रंग या दिवसात वर्ज्य करा. रात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.